सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा सर्व बहिणींना निवेदन काय आहे की बघा त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिसरा हप्ता संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. तुमचा तिसरा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो आणि जमा झाला नाही तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर संपूर्ण अपडेट जे आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील त्यांच्याकडे जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. बघा तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात बघा तिसरा हप्ता संदर्भात आता चौदा सप्टेंबरला मित्रांनो कार्यक्रम झालेला आहे. तर त्याच्यात मुख्यमंत्री साहेबांनी काय म्हटलेलं आहे आणि तुमचा तिसरा हप्ता जर जमा नाही झाला असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तर लाडकी बहिणीचा जो हप्ता आहे आता तिसरा हप्ता, तर तो तिसरा हप्ता संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. बघा तर चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान तुमचा तिसरा हप्ता जमा होणार आहे. आणि बघा ज्या ज्या बहिणीने अजूनपर्यंत पैसे जमा झाले नसतील तर त्यांना ऑगस्ट बघा ऑगस्ट सप्टेंबरचे असे तीन महिन्याचे तुमचे एकत्रित साडेचार हजार तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे पण लक्षात असू द्या सर्व बहिणींनी. तसेच बघा जर तुमचे अजूनपर्यंत पैसे जमा झाले नसेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे ती पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बघा पुढे काय माहिती देण्यात आलेली आहे. तर तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून याद्वारे तुम्हाला पात्र लाभार्थी महिन्याला दर महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येणार आहे. असे वर्षाचे तुमचे अठरा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा आणि यासाठी बघा पात्र महिलांसाठी या योजनेपासून वंचित राहणार नाही. बघा तालुक्यातील एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही. याकरता तालुका प्रशासन स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने अहोरात्र काम करणाऱ्या तहसील प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. स्वावलंबीकरण करण्यासोबतच आत्मनिर्भर महिलांच्या सशक्तीकरणाला चालना देण्याकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत समाजातील सर्व घटकातील पात्र महिलांना प्रति एक हजार पाचशे रुपये म्हणजे दीड महिना दीड हजार रुपये तुम्हाला मिळणार असून त्यातील सर्व महिलांना तात्काळ अर्ज करायचा असे आवाहन तहसीलदार यांच्याकडून करण्यात आलं आहे. बघा तर ज्या ज्या महिलांना अजून तर बघा ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर त्यांनी काय करावं. बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हेल्पलाईन नंबर आहे, हा हेल्पलाईन नंबर तुम्हाला तिथं संपर्क साधायचा. बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ तालुक्यात सर्व पात्र महिलांना मिळावा यासाठी त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याकरिता महाराष्ट्र शासनाकडून बघा टोल फ्री एक एक एकशे एक्क्याऐंशी बघा एकशे एक्क्याऐंशी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. या नंबरवर तुम्ही आपली माहिती विचारू शकता की आम्हाला पैसे अजूनपर्यंत जमा झाले नाही तर काय करावे, असं तसं संपूर्ण माहिती तुम्ही या नंबर तुम्ही ऑफिशियल नंबर तुम्ही विचारू शकता. बघा हा नंबर पण देण्यात आलेला आहे. झिरो एकवीस शहाऐंशी बावीस पस्तीस छप्पन्न हा नंबर तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या. जर तुम्हाला काही अडीअडचणी असतील तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला काही शंका असतील तर. तसेच सुरू करण्यात आलं असून या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी कुठल्याही अडीअडचणी किंवा समस्या असल्यास हेल्पलाईन नंबर क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन सर्व जे तहसीलदार आहेत, कर्मचारी आहेत, जे सर्व शासकीय अधिकारी त्यांनी क केलेलं आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत बहुतेक महिलांना अजूनपर्यंत पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत. तर काय बघा, आजची तुमची डेट काय आहे बघा, तर तुमची आजची पंधरा सप्टेंबर आहे. तर अजून दोन तीन दिवस वेट करा बघा, तुम्हाला संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत असे तुमचा तुम्हाला मेसेज येईल किंवा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा उद्यापर्यंत किंवा आज संध्याकाळपर्यंत, म्हणजे तुम्ही आपले खाते चेक करता. परंतु या योजनेपासून कोणत्याही महिलांना वंचित ठेवले जाणार नाही असे मुख्यमंत्री साहेबांनी माहिती दिली आहे. म्हणून सर्वांना शंभर टक्के पैसे पडणार आहे, तुम्ही चिंता करू नका, टेन्शन करू नका. तर सर्व बहिणींना व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशा योजनांसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जे नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.